ठाणे महानगरपालिका हद्दीत डायघर परिसरात उद्यानासाठी आरक्षित भूखंडावर घनकचरा प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पाला स्थानिकांचा विरोध आहे. वारंवार आंदोलन करून देखील प्रकल्पाचं काम सुरूच आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलन केलं असून एकदिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू आहे. या प्रकरणी प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.
आम्ही दोन हजार दोनपासून जे ठाणे महानगरपालिकेने इथे कचरा घालण्याचा थाट केलेला आहे, त्याच्या विरुद्धात दोन हजार दोनपासून आम्ही स संविधान मार्गाने आम्ही लढा देत आहे. आणि आता जे बरेच वर्षापासून आमचा लढा चालू आहे. या या आंदोलनाला आम्हाला सा आमचे पालकमंत्री नाईक गणेशजी नाईक साहेब, रमेशदादा पाटील आणि वसंतदादा वसंत डावखरे साहेब यांनी सर्वांनी आम्हाला मदत केलेली आहे. आम्ही आत्ता जो प्रकल्प जेव्हा दोन हजार दोनला जागा घेतली महापालिकेने, तेव्हाची परिस्थिती नाही, आताची परिस्थितीमध्ये बराच फरक आहे. आता इथे नवीन वसाहती झाली आहेत, नवीन दोन सी बी सी बोर्डचे दोन श दोन शाळा झाल्या आहेत, आपली महापालिकेची शाळा आहे, बाजूला तलाव आहे. आता बाजूला त्याच्या बाजूला म महापालिकेने आता प्रसूतिगृह नवीन मंजूर केलेला आहे. तर असे असताना आणि बाजूला आमचे नाना धर्म धर्माधिकारी यांची बैठक आहे, आमचे देवस्थान आहे, सर्व एवढे असतानासुद्धा या लोकांनी जाणून बुजून इथे आम्हा डायघर गा ग्रामस्थांच्या जागेवर, आमच्या गावठाण विस्तारासाठी राखून ठेवलेल्या जागेवर या लोकांनी घनकचरा प्रकल्प राब राबवण्याचा जो घाट घातला आहे, त्याला विरोधासाठी आम्ही इथे आज ब धरणं आंदोलन बसलेलं आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या सुधारित वि विकास आराखड्यामधील जो अठरा हेक्टर जमिनीमध्ये पार्कासाठी आरक्षण असलेला जे आरक्षण होतं अठरा हेक्टरमध्ये, त्याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेने सुधारित आरक्षण करून त्याच्या पाच हेक्टर जमिनीमध्ये घनकचरा प्रकल्प राबवण्याचा जो सुर प्रकल्प सुरू केलेला आहे. मुळात वीस वर्षापासून येथील जो मंडल अधिकारी होते, तहसीलदारमार्फत जो अहवाल तयार करण्यात आला, त्या अहवालामध्ये स्पष्ट नमूद केलं होतं की येथील ग्रामस्थांचा विरोध आहे. या ठिकाणी असलेल्या हायटेशन ज्या टाटा पॉवर असतील किंवा महापारेषण असतील, या ठिकाणी बैठक संप्रदायाचा असलेला हॉल असेल किंवा येथे शेतकरी करत असलेले शेती असेल आणि या ठिकाणी बेघर आणि भूमिहीन भूमिहीनांचे जे प्लॉट्स वगैरे आहेत आणि या ठिकाणी अनेक मोठमोठ्या प्र गृहप्रकल्पांचे या ठिकाणी प्रकल्प राबवले जाते. म्हणजे हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक राहायला आले आहेत. आणि काही दिवस महिन्यापूर्वीच या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेने इंटरनॅशनल स्कूलला सुद्धा या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. म्हणजे येथील नागरिकांचं आरोग्याचं आणि शिक्षणाच्या बाबतीत यांचं यांना या प्रकल्पापासून खूप त्रास होत आहे. लगतच अर्ध्या किलोमीटरवर जर असलेलं असलेलं शंकर महादेवाचे ऐतिहासिक प्राचीन मंदिर या ठिकाणी आहे. पडले गावात असलेले निसर्ग संपन्न संपदा म्हणजेच या ठिकाणी पडले गावात पंधरा ते वीस जाती प्रजातीचे पक्षी, पशुपक्षी या ठिकाणी आढळून येत असतात, पक्षीप्रेमी या ठिकाणी आवर्जून येत असतात. जर हा प्रकल्प असाच वाढत गेला तर येथील नैसर्गिक संप साधन संपत्तीसुद्धा नष्ट हो होण्याच्या मार्गावर आहे. म्हणून या ठिकाणी नागरिकांनी जो लक्षवेधी धरणे आंदोलन केलं, या आंदोलनाला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. आणि माझी महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका प्रशासन असेल किंवा राज्य शासन शासन असेल, यांनी या बाबीचा गांभीर्याने विचार करावा आणि प्रत्यक्ष पाहणीसुद्धा प्र करावी आणि हा येथील ड घनकचरा प्रकल्प एखाद्या सी आर झेडच्या भागात म्हणजे निर्मनुष्य ठिकाणी त्यांनी राबवावा आणि जेणेकरून येथील नागरिकांना त्रास होणार नाही असं त्यांनी प्रयत्न करावा. धन्यवाद.